नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता राया मात्र सगळं खरं काही सांगत असतो पोलिसांना आणि त्या व्यक्तीला सुद्धा तो घेऊन आलेला असतो, ज्यांनी मात्र सगळं काही ऐकलेलं असतो. तो व्यक्ती सांगू लागतो की मला आतून आवाज झाला अण्णांच्या ओरडण्याचा, त्यावर मात्र अचानक तो आवाजही बंद झाला. तेव्हा मात्र घडलेला सगळा प्रकार तो व्यक्ती सांगू लागतो पोलिसांना. तेव्हा राया म्हणतो, तुम्हाला आता कळलं ना साहेब की या निकीनेच अण्णांना मारलेलं आहे आणि त्यानंतर मात्र मिस फायरच्या टेम्पोच्या मागे ढकलून दिलं, म्हणूनच साईडला धक्का लागला आहे आणि जर लागलायचाच होता धक्का तर पुढून लागला असता, असं मात्र आता राया सगळं पूर्णपणे सांगतो. आणि आता जय आणि निकी मात्र प्रॉब्लेममध्ये येतात आणि आता आपण पूर्णपणे अडकत चाललो आहे हे त्या दोघांच्याही लक्षात येतं. त्यानंतर मात्र राया आता पोलिसांना विनंती करतो की आता मी तुम्हाला सांगतो आहे, तुम्ही यातनं मंजिरीची सुटका करा आणि खरा दोषी कोण आहे म्हणजे ही निकी, हिची मात्र चौकशी करा, असं मात्र तो इन्स्पेक्टरला विनंती करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मंजिरीची सुटका झालेली असते. दुसरीकडे राया मात्र विठुरायाला बोलत असतो की मी आज मंजिरीला मागणी घालणार. तेवढ्यात मात्र तो तिच्या घरा पुढे जातो बांगड्या आणि साडी वगैरे घेऊन. इतक्यातच शशिकला तिला घराबाहेर काढते आणि बोलते, अहो जाऊबाई, अजून किती दिवस जगापासून हे सत्य लपून ठेवणार आहे की ही तुमची मुलगी नसून सून आहे. हे ऐकून मात्र रायाच्या पायाखालची जमीनच सरकते. पुढे मात्र तिथे जय येतो आणि तो म्हणू लागतो की फक्त नुसती सूनच नाहीये, ती एक विधवा आहे आणि कुमारिका असल्याचे नाटक करते. आता करशील का राया तू हिच्याशी लग्न, असं म्हणून आता तो रायाला हलवू लागतो. त्याच्या हातातील ताटामध्ये जे कुंकू असतं ते मात्र त्या पांढऱ्या साडीवर सांडतं आणि राया मात्र फक्त मंजिरीकडे बघतच राहतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.